ठाण्यात पाणीपुरवठा करणाऱ्या स्टेम प्राधिकरणाच्या जलवाहिनीमध्ये गळती सुरू झाली आहे. ही गळती थांबवण्यास काही काळ लागणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रात आज शुक्रवार आणि उद्या शनिवार 19 एप्रिल रोजी कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. शुक्रवारी दुपारी 12:30 वाजता जलवाहिनीमध्ये गळती सुरू झाली. ही गळती दुरुस्त करण्याचे काम स्टेम कंपनीमार्फत तातडीने हाती घेण्यात आले आहे. दुरुस्तीच्या कामासाठी स्टेममार्फत होणारा पाणीपुरवठा तात्पुरता बंद करण्यात आला आहे. दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्यानंतर पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी लागणारा अवधी लक्षात घेऊन त्या काळात मुंब्रा रेतीबंदर, कलव्याचा काही भाग, खारेगाव, साकेत, राबोडी, उथळसर, खोपट, घोडबंदर रोड, गांधीनगर, पोखरण रोड नंबर 1 व 2, इंदिरानगर, चरई, सिद्धेश्वर, भास्कर कॉलनी, घंटाळी येथे कमी दाबाने पाणीपुरवठा होणार असल्याची माहिती ठाणे महानगरपालिकेचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली आहे.